आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
सगळे शेतकरी आहेत ना रे? नाही, कारण आता काय झालेलं आहे, चोर तो चोर म्हणजे चोराच्या उलटा बोंबा, असं सरकारचं काम आहे. म्हणजे हेही बोलायला कमी नाही करणार की उद्धव ठाकरेंनी मुंबईतनं माणसं आणली आणि त्यांना धोतर टोपी घालून बसवलं. हे चोर आहे सरकार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज भूम तालुक्यात शेतकऱ्यांशी संवाद साधताना राज्य सरकारवर जोरदार टीका केली. हे सरकार चोर आहे, वरून उलट चोरांच्या आरोळ्या ठोकतं, असा घणाघात त्यांनी केला. ठाकरेंनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलताना म्हटलं, मी राजकारण करायला नाही, न्याय मिळवून देण्यासाठी आलो आहे. आता या सरकारविरुद्ध हर हर महादेव अशी आरोळी ठोका. त्यांनी सरकारच्या आपत्ती मदत आणि पॅकेज घोषणांवरही सवाल उपस्थित केला. इतिहासातील सर्वात मोठं पॅकेज सांगतात, पण शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयाही नाही. पॅकेजला सुद्धा खेकड्याने भुकं पाडली का? ठाकरेंनी सरकारवर दगाबाजीचा आरोप करत म्हटलं, या अन्नदात्याला सडलेलं धान्य देतात, लाज वाटत नाही. सरकार दगाबाज आहे आणि दगाबाजांशी दगाबाजी केलीच पाहिजे. मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधत उद्धव म्हणाले, मुख्यमंत्री दिवाळीपूर्वी मदतीचं आश्वासन देतात, पण आज बिहारमध्ये सभा घेत आहेत. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजेत. आम्हाला उपकार नकोत, न्याय हवा, असा ठाम इशारा त्यांनी दिला.
त्याच्याप्रमाणे जे काही पॅकेज जाहीर झालंय, जमीन खरडून किती किती लोकांची गेले, त्यांना किती मिळालेले आहेत. बरं, एवढं बेमालूमपणाने सगळं बोलायचं. पॅकेज मोठं जाहीर केलं, पण ते जाहीर केलेलं पॅकेज आतापर्यंत माझ्या शेतकऱ्याच्या हातात ते तुटपुंज तर तुटपुंज आलं का नाही? काही त्या पॅकेजला सुद्धा खेकड्यांनी भोकं पाडली की काय? खेकड्याने भोकं पाडली, जसं मागे त्या धरणाला पाडली होती तशी पॅकेजला तुमच्या भोकं पाडली की गेले मधले पैसे. आज आम्हाला उत्तर पाहिजे. हे जे धान्य आहे, म्हणजे अन्नदात्याला तुम्ही सडलेलं किडलेलं धान्य देताय, लाज नाही वाटत या सरकारला? लाज नाही वाटत या बेशरम राज्यकर्त्यांना? सगळे तांदूळ बघितले आणि आपल्या अंगणवाडीत किंवा मुलाबाळांना हे खायला देणार. हा, म्हणजे तुम्ही सोनं पिकवायचं आणि तुम्हाला खायला काय द्यायचं? माती का? कुठला न्याय? आणि सरकार दगाबाज सरकार आहे आणि दगाबाजाशी दगाबाजीच केली पाहिजे, दगाबाजाशी सरळ वागून चालणार नाही.
बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.